नमस्कार मित्रांनो, Stockfinity मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बरेच दिवस झाले मी व्हिडिओ रेकॉर्ड केला नव्हता, कारण मी एक टास्क वर काम करत होतो किंवा मी एक असाइनमेंट म्हणू शकतो आपण, असाइनमेंट घेतलं होतं स्वतःसाठी की त्या असाइनमेंटवर मी काम करत होतो. आणि त्या पद्धतीने म्हणजे मी स्वतःला एक थोडं कंट्रोल करून व्हिडिओ न बनवण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की त्यात मी तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं पण मी आज इथे देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जे छोटे ट्रेडर्स आहेत किंवा जी लोकं कमी कॅपिटलवर ट्रेड करतात किंवा कमी कॅपिटलवर आपण कशा पद्धतीने ट्रेड केला पाहिजे, कशा पद्धतीने आपण आपलं अकाउंट ग्रो केलं पाहिजे, या सर्व गोष्टींचा मी थोडंसं सविस्तरमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात प्रथम तर म्हणजे सर्वात आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी एक महिना झाला, जवळजवळ एक महिना झाला मी ट्रेडिंग चा व्हिडिओ का पोस्ट नाही केला किंवा मी कुठलाही व्हिडिओ का पोस्ट केला नाही. तर त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की मी स्वतःसाठी एक 30 दिवसांचं एक चॅलेंज म्हणू शकतोय आपण किंवा एक असाइनमेंट म्हणू शकतोय. असाइनमेंट घेतलं होतं की 30 दिवस आपण ट्रेडिंग करायची, त्यामध्ये आपण मॅक्सिमम 30 दिवसांमध्ये आपण मॅक्सिमम किती दिवस आपण प्रॉफिटमध्ये राहतोय किंवा किती दिवस आपण ग्रीनमध्ये डेली बेसिसवर कॅन्डल डेली बेसिसवर आपण क्लोज करतोय, किती दिवस आपण प्रॉफिट मध्ये असतोय. आणि दुसरी गोष्ट आहे की आपण किती पर्सेंट आपलं अकाउंट ग्रो करू शकतोय, या गोष्टींवर माझा फोकस होता. आणि त्यासाठी काय होतं की मी रोज तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवू शकत नव्हतो की आज एवढा प्रॉफिट झाला, उद्या आज हे एवढा प्रॉफिट झाला किंवा आज मी या पद्धतीने माझं लॉजिक होतंय वगैरे. सो एकदम मी पूर्ण एक महिन्याचं तुम्हाला त्यामध्ये पूर्ण सविस्तर सांगणार आहे की त्यामध्ये मी आपण कशा पद्धतीने अकाउंट ग्रो केलं, माझी स्ट्रॅटेजी काय होती किंवा मी कशा पद्धतीने स्लोली ते अकाउंट ग्रो केलंय. आणि दुसरी गोष्ट अशी की जे छोटे ट्रेडर्स आहेत किंवा ज्यांच्याकडे कमी कॅपिटल आहे अशा ती लोकं पण कशा पद्धतीने आपलं कॅपिटल किंवा आपलं अकाउंट जे आहे ते ग्रो करू शकतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी ह्या एका महिन्याचं जे PNL आहे त्या PNL मी तुम्हाला इथे दाखवतो. आणि दुसरी गोष्ट अशी की या PNL साठी म्हणजे या एका महिन्यामध्ये मी जी कॅपिटल वापरली होती ती कॅपिटल होती जवळजवळ 10,000 रुपये आणि जी लॉट साईज मी वापरली होती ती 1 ते 2, मॅक्सिमम मी 2 लॉटपेक्षा जास्त लॉटवर मी काम केलेलंच नाहीये. मॅक्सिमम 2 लॉटवरच मी काम केलंय. आणि त्यात माझा तिसरा रूल असा होता की दिवसातला मॅक्सिमम एक ट्रेड म्हणजे 1 ट्रेड पर डे. सो हे 3 रूल जे होते, हे 3 रूल मी इथे फॉलो केले होते की कॅपिटल जी आहे ती 10,000च होती. दुसरं गोष्ट अशी होती की मॅक्सिमम आपण दिवसातून 1 किंवा 2 लॉटवरच ट्रेड करायचा. तिसरा जो रूल होता तो म्हणजे की दिवसातला मॅक्सिमम एकच ट्रेड आपण घ्यायचा, एक पेक्षा जास्त ट्रेड आपण घ्यायचा नाही. मग त्या ट्रेडमध्ये प्रॉफिट असो की लॉस असो, जर लॉस असेल तरी टर्मिनल क्लोज करायचा किंवा सेगमेंटमध्ये जाऊन मी जे फ्युचर अँड ऑप्शनची सेटिंग आहे ती मी किल स्विच करायचो, जेणेकरून मला दिवसभर मार्केट मग 1000 पॉईंट गेलं तरी त्यामध्ये मला काही फरक पडायचा नाही. तर अशा पद्धतीने मी माझे हे 3 रूल फॉलो केले होते. या 3 रूलच्या बेसिसवर मी माझी किती कॅपिटल ग्रो केली किंवा किती पर्सेंट मी माझी कॅपिटल ग्रो केली ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे बघा, मी इथे ऑलरेडी इथे डेट जी आहे ती सिलेक्ट करून ठेवली आहे की 1 डिसेंबरपासून ते 30 डिसेंबरपर्यंत आपण इथे डेट सिलेक्ट केली. हे बघा, फ्रॉम 1 डिसेंबर टू 30 डिसेंबर. ओके, इथे future and option already select आहे. आणि यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, जी माझा नेट प्रॉफिट जो झालाय तो जवळजवळ 1950 रुपये म्हणजे साधारण 2000 रुपयाच्या जवळपास माझा प्रॉफिट जो आहे तो झालाय. आणि चार्जेस जे आहेत ते जवळजवळ 870 रुपये मला चार्जेस लागले. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण डिसेंबर महिन्यामध्ये साधारण 21 जे आहे ते ट्रेडिंग सेशन्स पूर्ण महिन्यामध्ये होते. त्या 21 ट्रेडिंग सेशन्स पैकी जर तुम्ही इथे पाहिलं तर हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. मी फक्त 10 दिवस काम केलंय, म्हणजे जवळजवळ मी फक्त 50% पेक्षाही कमी दिवस मी इथे ट्रेडिंग केली आहे. आणि माझी कॅपिटल जी आहे 10,000 रुपयांच्या कॅपिटलवरून मी ट्रेड केलाय. 1 ते 2 लॉट मी मॅक्सिमम ट्रेड केले होते. ओके, दिवसातला एकच ट्रेड घेतला होता आणि त्यामध्ये सुद्धा जवळजवळ मी 20% ने माझी कॅपिटल जी आहे ती मी एका महिन्यात ग्रो केली आहे. तर यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर रूल म्हणजे माझा हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश किंवा हे टास्क स्वतःशी एक टास्क घेण्याचा किंवा एक असाइनमेंट किंवा एक चॅलेंज म्हणून घेण्याचं कारण असं होतं की जे काही लोक म्हणतात की कमी कॅपिटलमध्ये ट्रेड कसा करायचा, किंवा मी 10,000 कॅपिटल जर आहे माझ्याकडे तर माझी ती एका आठवड्यात वाईप आउट होते किंवा एका आठवड्यात माझी कॅपिटल संपते, किंवा मी 2-3 दिवस सलग लॉसमध्ये जरी गेलो तर मला पुढे कॅपिटल नसते. तर त्यासाठी तुम्ही रूल बनवणं खूप गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही प्रोसेसला फॉलो करणं खूप गरजेचं आहे. कारण जोवर तुम्ही प्रोसेस फॉलो करत नाही तोवर तुम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये जे आहे ते सक्सेस मिळणार नाही. आता छोट्या कॅपिटलवर ट्रेड करण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. कारण हे बघा, माझं जे मेन अकाउंट आहे अपस्टॉक्सचं, हे बघा इथे माझं जे मेन अकाउंट आहे अपस्टॉक्सचं, ते अकाउंटसुद्धा मी सायमल्टेनियसली ट्रेड करत होतो, बरोबर. आणि ते अकाउंट जे आहे ते माझं जवळजवळ माझं 33% या एका महिन्यात माझी ग्रोथ जी आहे ती झालेली आहे त्या अकाउंटमध्ये. म्हणजे समजा जर मी 10,000वर ट्रेड करत असेल तर तिथे माझा 3300 रुपये प्रॉफिट आहे, किंवा मी जर 1 लाखावर ट्रेड करत असेल तर 33,000 प्रॉफिट आहे, 33%. आता मी पर्सेंटमध्ये का म्हणतोय याचं कारणही मी तुम्हाला सांगतो की याचं कारण सांगण्याचं म्हणजे कारण असं की हे बघा, तुम्ही कुठल्याही बँकेत जा किंवा तुम्ही कुठेही पैसा जो इन्व्हेस्ट कराल तर कुठंही तुम्ही गेलात ना तर तुम्हाला FD मध्ये म्हणा किंवा इतर कुठल्याही ठिकाणी गेलात ना तर तुम्हाला प्रत्येक जे रिटर्न्स असतात ना हे तुम्हाला पर्सेंटेज वाईज असतात, बरोबर. म्हणजे तुम्ही 7% होम लोन घेतलंय किंवा तुम्ही 10% पर्सनल लोन घेतलंय किंवा तुम्हाला FD मध्ये 5% रिटर्न मिळणार आहे की 7% रिटर्न मिळणार आहे, या गोष्टी तुमच्या पर्सेंटेजवर असतात. त्यामुळे तुम्ही कितीही कॅपिटलनं ट्रेड करा, तुम्ही 10,000 ट्रेड करा, 10 लाखांना ट्रेड करा किंवा 10 कोटीनं ट्रेड करा, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही तुमचा प्रॉफिट जो आहे, मग तो डेली प्रॉफिट असो, मंथली प्रॉफिट असो की इयरली प्रॉफिट असो, तुमची कॅपिटल किती पर्सेंटनं ग्रो केली याला महत्त्व द्या. याला महत्त्व देऊ नका की मी रोज 10,000 कमवले, मी रोज 5,000 कमवले. तुम्ही आठवड्याभरात किंवा वर्षभरात, महिन्याभरात तुमची जी कॅपिटल आहे ती कॅपिटल किती पर्सेंटनं ग्रो केली त्याला महत्त्व द्या, ते सर्वात महत्त्वाचं असते. कारण जर समजा तुम्ही 1 लाख रुपयांना ट्रेडिंग सुरू केलीत किंवा तुम्ही डेली 1 लाख रुपयांना ट्रेडिंग करतायत आणि रोज तुम्ही फक्त 1000 रुपये प्रॉफिट का घेताय, तर तरीसुद्धा तुम्ही डेली 1% जो आहे तो तुमच्या कॅपिटलच्या तुम्ही जनरेट करताय. जर तुम्ही महिन्यातून 20 ट्रेडिंग सेशन्स असतात आणि तुम्ही पूर्ण 20 दिवस ट्रेड केलात तर एका महिन्यात तुम्ही 20% तुमची कॅपिटल ग्रो करू शकताय.
बरोबर? तुम्ही रोज 20% जर बघायला गेलात तर शक्य नाही किंवा शक्यता आहे की तुम्ही हे जे हातातले 1 लाख रुपये आहेत हे सुद्धा तुम्ही घालून बसाल. जर तुम्ही रोज 20,000 रुपये काढायला गेलात ना तर 100% हे 1 लाख रुपये घालून बसाल. पण जर तुम्ही रोज 1000 रुपयाचं टार्गेट ठेवला ना तर तुम्ही एका महिन्यात नक्की तुमची कॅपिटल 20% न ग्रो केलेली असेल. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट किंवा सर्वात महत्त्वाचा रोल असतो तो म्हणजे प्रोसेस. हे बघा, कुठलंही टार्गेट अचीव करण्यासाठी ना तुम्हाला प्रोसेस फॉलो करणं खूप गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मी इथे तुम्हाला हायलाईट करू इच्छितो की हे बघा, मी फक्त 10 ट्रेडिंग सेशन्स जे आहे ते मी इथे ट्रेड केले आहेत आणि 10 ट्रेडिंग सेशन्स पैकी जवळजवळ मी 2 ट्रेडिंग सेशन्स फक्त माझे जे आहे ते मी लॉसमध्ये आहे. तर या ठिकाणी दुसरी गोष्ट अशी दाखवायची आहे की हे बघा, या महिन्यात माझा मॅक्सिमम लॉस किती आहे, 732 रुपये. त्यानंतरचा पुढचा लॉस जो आहे तो 598 रुपये, बरोबर. त्यानंतर माझा मॅक्सिमम प्रॉफिट जो आहे तो आहे जवळजवळ 1480 रुपये. म्हणजे जो माझा मॅक्सिमम लॉस आणि मॅक्सिमम प्रॉफिट या दोघांमध्ये ऑलमोस्ट डबलचा डिफरन्स आहे. समजा मी 1:1 जरी कन्सिडर केलं की माझा 1500 रुपयाचा लॉस आहे आणि 1500 रुपयाचा माझा प्रॉफिट आहे तरी सुद्धा ॲक्सेप्टेबल आहे. पण इथे जर तुम्ही पाहिलं तर 10 ट्रेडिंग सेशन्स पैकी जर माझे 8 ट्रेडिंग सेशन्स हे मी ग्रीनमध्ये क्लोज करतोय, मग तो प्रॉफिट 100 रुपये असला तरी चालेल. तुम्ही 100 रुपये प्रॉफिट केला तरी चालेल, पण तुम्ही जर ग्रीनमध्ये क्लोज असाल तर तुम्ही एका करेक्ट डायरेक्शनला जाताय. जर तुम्ही 100 रुपये जरी प्रॉफिट केला तर 10,000च्या मानाने तुमचा 1% होतोय, बरोबर. मी जसं तुम्हाला म्हटलं की रोज 1% जरी तुम्ही प्रॉफिट घेतला तर एंड ऑफ the month तुम्हाला 20% प्रॉफिट बघायला मिळू शकतोय, बरोबर. सो हे माझं सांगण्याचा उद्देश आहे आणि हे मला तुम्हाला दाखवायचंय. हा, जर आता तुम्हाला काही कमेंट्स असतील किंवा तुम्हाला काही डाऊट असेल तर मी याची व्हेरीफाईड जी PNL ची लिंक आहे ती सुद्धा मी तुम्हाला दाखवू शकतोय. फक्त माझं हे चॅलेंज घेण्यामागचं किंवा स्वतःशी ते एक असाइनमेंट सारखं मी घेतलं होतं की एका महिन्यात छोट्या ट्रेडरसाठी किंवा आपण छोट्या पद्धतीने जेव्हा ट्रेडिंग करतो किंवा 1 लॉट 2 लॉटवर जेव्हा आपण ट्रेड करतो किंवा जी लोक 1 लॉट 2 लॉटवर ट्रेड करताना म्हणतात की आमचे कॅपिटल वाईप आउट होते किंवा मी सगळी कॅपिटल घालून बसतोय, गमावून बसतोय, तर त्या लोकांसाठी आपण कशा पद्धतीने एक प्रोसेस चा एक व्हिडिओ बनवू शकतोय किंवा एक प्रोसेस कशी सांगू शकतोय ते मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट मी अजून एक दाखवू इच्छितो की हे बघा, माझ्याकडे 1 डिसेंबरला म्हणजे ज्या दिवशी मी ट्रेडिंगला सुरुवात केली किंवा मी ज्या दिवशी हे चॅलेंज घेतलं त्या दिवशी माझ्याकडे ओपनिंग बॅलन्स जो होता तो जवळजवळ 41,765 रुपये म्हणजे 42,000च्या जवळपास माझ्याकडे ओपनिंग बॅलन्स होता. म्हणजे तुमच्या अकाउंटला पैसा आहे, तुमच्या अकाउंटला 10,000 नाही तर 1 लाख रुपये पडलेत, पण तरी सुद्धा तुम्ही 1 किंवा 2 लॉटवर ट्रेड करणं किंवा लिमिटेड क्वांटिटीमध्ये ट्रेड करणं, ओव्हर ट्रेडिंग न करणं हे सर्वात मोठं चॅलेंज असतं मित्रांनो. तुम्हाला प्रॉफिट असो की लॉस, तुम्ही ट्रेडिंग बंद करणं किंवा तुम्ही एक डिसिप्लिन फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आता याच्यामध्ये मी जे तुम्हाला 3 रूल सांगितले, हे बघा, मी हे 3 रूल फॉलो केले, म्हणजे हा संपूर्ण 1 महिना मी हे 3 रूल फॉलो केले की हे बघा, तुमची कॅपिटल कमी असली पाहिजे, भले तुमच्याकडे 1 लाख असो, 2 लाख असो, कितीही कॅपिटल असो तुमच्याकडे कॅपिटल कितीही मोठी असली, पण तुमचा डिसिप्लिन आणि तुमची प्रोसेस या तुमच्या ह्या गोष्टी ज्या आहेत ते तुमच्या डोक्यामध्ये क्लिअर असल्या पाहिजे. तुमची कॅपिटल कमी आहे किंवा तुम्ही तुमच्या कॅपिटलच्या व्हॉटएव्हर 10% 20% तेवढीच मॅक्सिमम अमाऊंट तुम्ही लावायची आहे. दुसरी गोष्ट मी फॉलो केलं की 2 लॉटपेक्षा जास्त लॉट साईज घ्यायची नाही, प्रॉफिट कितीही कमी असो किंवा प्रॉफिट कितीही जास्त असो. दुसरी गोष्ट की दिवसाला मॅक्सिमम एकच ट्रेड जो आहे तो घ्यायचा आहे, तो प्रॉफिट हो की लॉस, म्हणजे आयदर तो प्रॉफिटमध्ये असो की लॉसमध्ये असो, डझंट मॅटर. तर या 3 गोष्टी मी फॉलो केल्या, त्याचे परिणाम मला दिसले आणि म्हणून मी ठरवलं की म्हणजे जी लोकं नवीन आहेत किंवा जी बिगनर्स लोकं आहेत त्यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवावा, त्यामध्ये सांगावं की मी नेमकं काय फॉलो केलं, कुठल्या गोष्टी मी फॉलो केल्या किंवा कशा पद्धतीने आपण ट्रेड जी आपली ट्रेडिंग जर्नी आहे ती सुरू करू शकतोय किंवा तिला आपण कन्सिस्टंट ठेवू शकतोय. यावर मी माझे मागचे मनी मॅनेजमेंटचा पण व्हिडिओ बनवला आहे, ज्यामध्ये मी सांगितलंय की तुम्ही दर महिन्याला थोडी थोडी अमाऊंट टाका, म्हणजे तुम्हाला वर्ष जरी लागला शिकायला तर तुम्हाला त्याचं बर्डन येणार नाही. आणि इथे आता जर काही लोकांना म्हणजे प्रश्न असेल की हे बघा, आता काही लोकांना इथे डाऊट हे असतील की तुम्ही 10 दिवस ट्रेडिंग का केली किंवा इथे बाकीचे उरलेले 8 दिवस किंवा बाकी उरलेले 11 दिवस ट्रेडिंग का नाही केली. तर मित्रांनो, असं गरजेचं नाहीये की तुम्ही रोज सकाळी उठून ट्रेडिंग केली पाहिजे. म्हणजे हे काय ते ॲडिक्शन नाहीये ड्रग्ससारखं किंवा दारूसारखं, व्हॉटएव्हर जे काही असेल ते. तर त्याप्रमाणे असं ॲडिक्शन नाहीये की तुम्हाला रोज बसणं आहे, रोज ट्रेडिंग करणं आहे. तर ज्या दिवस तुम्हाला आता यापैकी या महिन्यामध्ये 2 दिवस असे होते, कुठला मला एक्झॅक्ट आठवत नाही, पण 2 दिवस असे होते की मला मार्केट कळतच नव्हतं. म्हणजे सकाळी उठलो, माझं ॲनालिसिस वगैरे होतं, बट मार्केट वेगळ्याच पद्धतीने रिॲक्ट करत होतंय. सो त्यामुळे असं होतंय की मला मार्केट कळत नव्हतं की मी नेमकं कुठल्या डायरेक्शनला जावं किंवा माझ्या ॲनालिसिसच्या ऑपोजिट मार्केट जात आहे. तर त्या दिवशी मी सरळ 5-10 मिनटं जे आहे माझा ट्रेड पाहिलं, मार्केट पाहिलं, दिसलं की मार्केट अप नाही कळत आहे, नाही समजत आहे, ट्रेड कुठल्या डायरेक्शनला घ्यावा, कसं घ्यावा. मी सरळ सेगमेंटमध्ये गेलो आणि जे फ्युचर अँड ऑप्शनचे सेटिंग आहे ती मी ऑफ केली, किल स्विच केलं. दिवसभर मार्केट कुठेही गेलं तरी मला त्याचा काही फरक पडत नाही, बरोबर. दुसऱ्या दिवशी फ्रेश ॲनालिसिस करायचं, फ्रेश ट्रेड घ्यायचा, नवीन चालू करायचं. सो असं माझ्यासोबत दोन दिवस या महिन्यात घडलं होतं. दुसरी गोष्ट अशी की ट्रेडिंग हा माझा एकमेव सोर्स नाही आहे ना, दुसरी पण कामं असतात किंवा दुसऱ्या बऱ्याच गोष्टी असतात. सो त्यांच्याकडेही लक्ष देणं आहे. सो त्यामुळे मला म्हणजे मी पूर्ण 100% किंवा पूर्ण 20च्या 20 दिवस मी इथे ट्रेड केला नाही आहे. तर हे मी तुम्हाला एक छोटं अकाउंट कसं ग्रो करू शकतोय किंवा छोट्या अकाउंटमध्ये आपण कशा पद्धतीने त्याला ग्रो करू शकतोय हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझं व्हेरीफाईड PNLची जी लिंक आहे ती मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. जर तुम्हाला काही कमेंट्स असतील, डाऊट असतील तर तुम्ही विचारू शकताय. माझा कुठलाही फ्री कोर्स नाही आहे, कुठलंही मला कोर्सही सुरू करायचा नाही आहे. टेलिग्राम चॅनलची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, पण टेलिग्राम चॅनलमध्येही मला फारसा एवढा वेळ नसतो तिथे पोस्ट करायला. हां, मी त्यामध्ये काही स्विंग ट्रेड किंवा जे पोझिशनल ट्रेड्स असतात की जे स्टॉक्स वगैरे मला चांगले वाटतात ते मी तिथे सजेस्ट करतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.